नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 24 जानेवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पाथरी, जिल्हा परभणी या ठिकाणी काळी तुरीला जास्तीचा दर मिळालेला आहे 6400 रुपये क्विंटल. सोलापूर बाजार समितीने लाल तुरीला जास्तीचा दर दिलेला आहे 7200 रुपये क्विंटलचा दर. बारामती बाजार समितीने लाल तुरीला जास्तीचा दर मिळालेला आहे 6950 रुपये क्विंटल. लातूर मुरुड बाजार समितीने लाल तुरीला जास्तीचा दर दिलेला आहे 7000 रुपये क्विंटल आणि जालना बाजार समितीने लाल तूर 7800 रुपये क्विंटलचा दर दिलेला आहे. तसेच पुढील बाजार समिती बघा, जळगाव बाजार समितीने जास्तीचा दर 6500 रुपये क्विंटल. यवतमाळ येथे जास्तीचा दर आहे 7465 रुपये क्विंटल. तसेच नागपूर या ठिकाणी जास्ती दर 7750 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे.